नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी परत एक अंदाज. आज आहे 2 सप्टेंबर. आज 2 आणि उद्याच्याला 3, आणखीन उद्याच्या दिवसमध्ये राज्यातल्या पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. महाराष्ट्रातला जोर म्हणजे महाराष्ट्रामधील मराठवाड्यातला म्हणजे मराठवाड्यापर्यंत जोर उद्याच्याला कमी होईल, पण हे जोर परत उत्तर महाराष्ट्राकडे जाणार, म्हणजे जवळपास 2, 3, 4च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पुन्हा हेच या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ओढे, नदी, नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे. म्हणून नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे, काळजी घ्यावी, कारण की राज्यामध्ये या पावसानं, मुसळधार पावसानं सगळीकडे थैमान घातलंय, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर पूर्व विदर्भ, आज पूर्व विदर्भात तिकडल्या भागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तिकडल्या भागामध्ये तिकडल्या पावसाचा जोर उसळ आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातला जोर मात्र आज 2 तारखेपर्यंत असाच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हा पाऊस लगेच आज काय होणार आहे की जालना, नगर तसेच असा करत करत नाशिककडे जाणार आहे. म्हणून नाशिककडच्या शेतकऱ्यांना एक विनंती, नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे. ज्यांची घरे नदीकाठी आहेत त्यांनी सतर्क करा. आणि पाऊस चालू झाल्याच्या नंतर तुम्ही सगळं लक्ष ठेवा, कारण की काय होईल, रात्रातच अचानक पाऊस पडायला आहे आणि घराला पाण्याचा वेढा पडायला आहे, म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. तसेच लातूर भागातील शेतकऱ्याचं नेमकं सोयाबीन काढायला आलेलं आहे, तर लातूर भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 4 तारखेनंतर तुमच्या भागात पाऊस ओसरणार आहे आणि तुमच्या इकडं ऊन पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, 4 तारखेच्या नंतर तुम्ही आलेले सोयाबीन काढा आणि लगेच वाळल्याच्या नंतर ते लगेच झाकून ठेवावे. तसेच झालं तर लगेच म्हणजे 2 तारखे, 2 म्हणजे आज 2, 3 म्हणजे 2 आणि 3 सप्टेंबर आज मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी ह्या भागामध्ये आता हे पाऊस तिकडे जाणार आहे आणि तिकडे पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त मराठवाड्यात मात्र आजच्या दिवसात मुक्काम आहे. 4 आणि 3 आणि 4 तारखेला देखील पाऊस राहणार आहे, पण एवढा मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे ऊन पडणार आहे आणि दुपारनंतर जोरात पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात जास्त आता पाऊस आता उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, संभाजीनगर या जिल्ह्याकडे आता म्हणजे आजचा 2, 3, 4चा पाऊस तिकडल्या भागामध्ये जोरदार पडणार आहे. तळ्याला पाणी देखील वाढणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. माझी शासनाला विनंती आहे की काय करावं की शेतीचे पंचनामे करावं आणि सर्व शेतकऱ्यांना मदत करावं, कारण की मी माझा स्वतः वैयक्तिक शेतकरी असताना माझ्या जवळपास 5 एकरचं सोयाबीनचं पीक वाहून गेलेलं आहे. वाटल्यास तुम्ही बघू शकता, म्हणजे शेतातून पाणी गेलंय आणि माझं स्वतःचंच नुकसान झालंय. तर असं असंख्य शेतकऱ्याचं महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या सगळ्या शेतकऱ्याचं असं अतोनात नुकसान झालंय, त्यांचा पंचनामा करावा. त्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पंचनामा करावा आणि शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी. कारण की आणि परत एक माझी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही काय करा, आज आणि उद्या तुम्ही तुमचा विम्याची क्लेम करा, म्हणजे तक्रार दाखल करा, ऑनलाईन तक्रार दाखल करा. ऑनलाईन तक्रार दाखल केल्याच्या नंतरच तुम्हाला ते नुकसान भरपाई भेटू शकते. धन्यवाद.